शांततेचे निशब्द गीत, शरीराच्या सीमा ओलांडून उमटते अंतरी प्रीती, असे प्रीती जपणारे योग पंडित श्री टकले सरांचा सत्कार संपन्न होत आहे. हार्दिक स्वागत. शरीर जाई विसरून प्रत्येक पेशीतून उमटते विश्रांतीची दवबिंदू निखळून, प्रत्येक पेशीतून उमटते विश्रांतीची दवबिंदू. आदरणीय योगाचार्य कुंभार सरांचा सत्कारसोहळा संपन्न होत आहे. हार्दिक स्वागत.
साधिका डॉक्टर माधवी पावणे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी कविता शाह मॅडमचा सत्कार करावा.
दोन तृतीयांश योग पंडित आहेत.
हो हो सर, नुकत्याच त्या नाशिकवरून योग पंडितचा एक वर्षभराचा वर्ग पूर्ण करून आलेले आहेत.
दोन तृतीयांश.
दोन दोन दुसरं सत्र पूर्ण झालेलं आहे. मॅडमना शुभेच्छा.
ला सात्विकतेची धार आहे, व्यक्तित्वाला सात्विकतेची धार आहे, व्यासंगाला तात्विकतेची किनार आहे. व्यक्तित्वाला सात्विकतेची धार आहे, व्यासंगाला तात्विकतेची किनार आहे. आपला सत्कार करणे हा तर आमचाच बहुमान आहे.
हा, विनंती करतो की त्यांनी हा सत्कार करावा.
शिस्तीचे योगगुरु, शिस्तीचे योगगुरु, परिश्रमाने कार्य ज्यांचे बहरले आले फळा, परिश्रमाने कार्य ज्यांचे बहरले आले फळा, सत्काराच्या शाली गुंफूया त्यांच्या गळा, सत्काराच्या शाली पुष्पमाला गुंफूया त्यांच्या गळा.
करतो की त्यांनी हा सत्कार करावा.
मुकुंद वाटेकर व गावकर सरांच्या विषयी बोलावं तर योगासनात अग्रेसर असणारं असं व्यक्तिमत्व. अनेक योगासनं त्यांनी आमच्या पुढे सादर केली आणि आम्हा परिचय वर्गातील सर्व साधकांना तृप्त केलं. शवासनाचा स्पर्श म्हणजे विश्रांतीचा हात, शवासनाचा स्पर्श म्हणजे विश्रांतीचा हात, क्षणात विसरल्या जगाला मिळतो स्वतःला भ्रांत.
खूपच छान सुंदर असा सत्कार सोहळा चेअरमनांच्या हस्ते संपन्न होत आहे. मुकुंद वाटेगावकरांचं हार्दिक हार्दिक असं स्वागत. सत्कार. ज्यांनी या परिचय वर्गाचा मेळ घातला ते शंतनू भैया आणि मुकुंद वाटेगावकर. सोहळा बहारदार बनत चाललेला आहे. खरोखरच ज्यांनी योगाला अंगीकारलं आणि या योगासाठी आपला हा कॅम्पस.
हरि ओम हरि ओम. ईश्वरपूरच्या गाथा.